सोलापुरातील अखिल भारतीय उर्दू साहित्य संमेलन समितीच्या वतीनं देण्यात येणारे उर्दू मित्र आणि जीवनगौरव पुरस्कार सोमवारी जाहीर करण्यात आले.
अखिल भारतीय उर्दू साहित्य संमेलन समितीच्या वतीनं दरवर्षी उर्दू दिनानिमित्त देण्यात येणारा उर्दू मित्र पुरस्कार यंदा काजोल सुपेकर यांना, तर साहित्यिक जी एम पटेल आणि मुख्याध्यापक अशफाक सातखेड यांना जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. याबाबत अधिक माहिती समितीचे अध्यक्ष तथा माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यावर्षी तो काजोल राजेंद्र सुपेकर यांना उर्दू मित्र म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसेच शिक्ष शिक्षण आणि साहित्य क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या दोन मान्यवरांना आम्ही पुरस्कार देतो, जीवनगौरव. यावेळेला जी एम पटेल यांना साहित्य क्षेत्रातील तर अशफाक सातखेड यांना शिक्षण क्षेत्रातील पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुरस्कार सोहळा चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी कॉम्रेड एन आर बेरिया हॉल, लष्कर येथे होणार आहे.
हा पुरस्कार वितरण समारंभ बुधवारी चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता लष्कर येथील एन आर बेरिया शैक्षणिक संकुल इथं होणार आहे. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, महापालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप, महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी संजय जावीर, प्राचार्य इक्बाल तांबोळी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या पत्रकार परिषदेला विकार शेख, अय्यूब नल्लामंदू, नासर आळंदकर, मोहम्मद खान, हारून बंदुकवाला आदी उपस्थित होते.